नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे ती पवार कुटुंबियांच्या संदर्भामध्ये, अर्थातच शरदचंद्र पवार साहेब यांच्या कुटुंबियांच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामधील देखील वेगवेगळ्या राज्यांमध्ये. तर माननीय अजित पवार यांचे चिरंजीव यांनी जो पराक्रम केलेला आहे पुण्यामध्ये, महारवतनीची जमीन अगदी क्षुल्लक पैशामध्ये, म्हणजे 500 रुपयाच म्हणा, 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर त्यांनी केला आहे. आणि त्यांचेच वडील माननीय अजित पवार सांगतात की कुणाला एक पैसा दिला नाही आणि म्हणजे 300 करोड किंवा 1800 करोड किंवा जे काही चर्चा चालू आहे, तर आज पार्थ पवारनी कुणाला पैसे दिले नाहीत, फक्त 500 रुपयाचा पेपर बनवलेला आहे. व्यवहार बाकी झाला आहे कागदावर, पण पैसे दिले नाही म्हणतात कुणी कुणाला. तर असा जो पराक्रमी पुरुष पराक्रम पार्थ पवार यांनी केलेला आहे पुण्यामध्ये महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये, पण त्या ठिकाणी वनस्पतीजन्य झाडं झुडपं आणि सरकारच्या ताब्यामध्ये असणारी जो बगीचा आहे ती जागा, आणि ती जागा गिळंकृत करण्यासाठी कंपनीच्या वतीने त्यांच्या पार्थ पवार व त्यांचे नातेवाईक असणारे त्यांचे सहयोगी पार्टनर यांच्या माध्यमातून ती जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. परंतु झी 24 तासचे कमलेश सुतार जे आहेत संपादक पत्रकार, त्यांनी हे प्रकरण उजेडात आणलं. अन्यथा हे बिनपैशामध्ये ही संपूर्ण जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीच्या नावावर झाली असती. ही वस्तुस्थिती लोक आता सातत्याने महाराष्ट्रामध्ये मांडत आहेत. परंतु अजित पवार सांगतात की या गोष्टीची मला काही माहीत नाही आणि सर्व भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असतील, इतर मंडळी बाकी चुप्पी साधून आहेत आणि एक वेळ काढू धोरण आणि पार्थ पवारला कशा पद्धतीने वाचवायचं आजच्या पद्धतीने एक व्यूहरचना आखण्याचं काम चालू आहे असं आपल्याला वाटते. तर या ठिकाणी झालेल्या जो व्यवहार आहे त्याच्यात जे यांची नाव नोंदणी झालेली आहे, गुण म्हणजे पोलीस स्टेशनला तक्रार झालेली आहे, त्याच्यामध्ये पार्थ पवारचं नाव नाही आणि अद्याप तरी पार्थ पवारची चौकशी झाली असं काय ऐकवत नाही. तर बंधू आणि भगिनींनो, अशा एका तालेवार कुटुंब, मोठ्या कुटुंबाचा एक घटक पक्ष घटक असणारा पार्थ पवार आणि त्या पार्थ पवारच्या संदर्भामध्ये कोणाची हिंमत होत नाही त्यांची इन्क्वायरी करायची किंवा त्यांच्यावर केस टाकण्याची, किंवा अद्याप तरी त्याचं नाव या जो गुन्हा झालेला आहे आणि त्या चौकशीसाठी त्यांना अद्याप तरी पाचारण करण्यात आलेलं नाही. तर हा एक फार मोठा इतिहास आहे या माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या परिवाराचा. हे फार मोठं परिवार आहे आणि शारदाबाई जे त्यांच्या आई आहेत त्या खरं म्हणजे शेतकरी की कामगार पक्षाच्या त्या त्या काळातल्या कार्यकर्त्या होत्या आणि खरं म्हणजे या शारदाबाई आणि गोविंदराव हे जे कुटुंब आहे, पवार कुटुंबियांचे जे मूळ, तर या शारदाबाईला व गोविंदरावांना एकूण 11 मुलं झालेली आहेत त्या काळामध्ये. त्या काळात 11 मुलं जास्त होत असत, तर 11 मुलं आणि त्या 11 मुलामध्ये 7 हे मुलगे आहेत आणि 7 आणि 4 मुली आहेत. आणि हे शरदचंद्र पवार साहेब हे यांचा आठवं बाळ आहे ते. तर अशा पद्धतीचे 11 भावंडं असणारं हे पवार कुटुंबीय आणि सर्वचे सर्व सर्वच तालेवार आणि सर्वच वेगवेगळ्या राजकारणामध्ये असेल, धंदा असेल, बिझनेस असेल, उद्योग, कारखानदारी असेल आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे लोक त्यांनी त्यांचं साम्राज्य त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांचे जे थोरले बंधू होते वसंतराव म्हणून, वसंतराव गोविंदराव पवार हे जे थोरले बंधू होते ते वकील होते आणि त्यांची मर्डर झालेली आहे, त्यांचा खून झालेला आहे. आणि तो जो खून झालेला आहे, मर्डर झालेला आहे, शरदचंद्र पवार साहेबांचे थोरले बंधू वसंतराव पवार यांची हत्या झालेली आहे, त्यांची मर्डर झालेली आहे. आणि असं म्हणजे समजतं आहे की जमिनीच्या व्यवहारावरूनच किंवा काय असं आहे का त्या ठिकाणी मोठा काही भानगड निर्माण झाली आणि त्यांची हत्या झाली. तेव्हा अशा पद्धतीचं हे कुटुंब आहे. आणि मग त्याच्यानंतर बाकीचे सगळेच म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचे भाऊ आणि मग त्यांची मुलं, त्यांची नातवंडं, त्यांचे परतवंडं जे सगळेच आहेत ते सगळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कारखानदारी क्षेत्र असेल, सहकारी बँका असतील, पतपेढ्या असतील, दूध डेअऱ्या असतील, जमीन असेल, बागायत असेल आणि दारूच्या फॅक्टऱ्या असतील, वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये हे कुटुंब आहे. आणि त्याचबरोबर राजकारणात देखील त्यांचे कुटुंब सक्रिय आहे. माननीय शरदचंद्र पवार साहेबांना एक गंभीर आजार आहे आणि अशा गंभीर आजाराला एवढं वय त्यांचं झालं आहे आणि तरी ते आराम करत नाहीत, विश्रांती घेत नाहीत. मध्यंतरी ज्यावेळेला अजित पवार साहेब वेगळे झाले होते त्यावेळेला त्यांनी सल्ला दिलेला होता काकांना की आता तुम्ही बस करा, विश्रांती घ्या आणि सगळं सूत्र माझ्याकडे द्या. पण मग पवार साहेबांनी काय ऐकलं नाही आणि ते काय म्हणतात, मी विश्रांती घेणार नाही. आणि त्यांच्याकडे थोडी क्षमता आहे आणि किती मोठा गंभीर आजार आजार असला तर ते काय राजकारण सोडत नाहीत आणि ते त्यांचा पक्ष चालवत आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे खरं म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांचे जे समर्थक आहेत किंवा त्यांचे जे चाहते आहेत त्यांची क्षमा मागून मी या ठिकाणी असं म्हणू शकतो की माननीय शरदचंद्र पवार साहेब महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, अनेक वेगवेगळे त्यांनी खाते सांभाळले आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री ते झाले नाहीत की स्वतःच्या बळावर त्यांनी सत्ता आणलेली नाही. खरं म्हणजे आणि या ठिकाणी असंही म्हटलं जातं की शरदचंद्र पवार साहेब हे सातत्याने काँग्रेसमध्ये राहिले असते. खरं म्हणजे ते काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमध्ये त्यांचं म्हणजे तरुण वयापासून ते काँग्रेसचे सहकारी आणि काँग्रेसमध्येच त्यांनी कार्य केलेलं आहे. एवढंच नाही तर त्या एका भावाच्या विरोधामध्ये त्यांचा भावाला त्यांचे जे भाऊ आहेत एक, ते शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने उभे राहिले होते आणि त्याच्या विरुद्ध प्रचार केला आहे म्हणजे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी. तर काँग्रेसबरोबर सातत्याने एकनिष्ठ राहिले असते आणि पुढे इंदिरा गांधी आणि मग सोनिया गांधी, राहुल गांधी, राजीव गांधी यांच्याबरोबर जर ते शेवटपर्यंत एकनिष्ठ राहिले असते व पक्षांतर केलं नसतं, वेगवेगळे पक्ष काढले नसते आणि जर सोनिया गांधीच्या विदेशी मुद्द्याला त्यांनी हात घातला नसता आणि विदेशी मुद्द्याचा विदेशी आहे सोनिया गांधी आणि त्या पंतप्रधान होऊ शकत नाहीत म्हणून त्यांनी ज्या वेळेला वेगळा पक्ष काढला, संगमा वगैरे तारक ते आहेत ते मुस्लिम नेते बिहारमधले ते, आणि त्या अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेला वेगळा पक्ष काढला सोनिया गांधींच्या विरोधामध्ये किंवा सोनिया गांधींना परदेशी त्यांनी ठरवलं आणि अशा सगळ्या वेगवेगळ्या स्वतंत्र झाली, वेगवेगळे पक्ष काढले आणि आज ते स्वतःचा एक गट चालवतात राष्ट्रवादी काँग्रेस. तर सांगायचं मतलब असा की माननीय शरदचंद्र पवार साहेब हे सातत्याने काँग्रेसमध्येच असते तर शरदचंद्र पवार साहेब हे काँग्रेसच्या वतीने देशाचे पंतप्रधान झाले असते. नरसिंहराव यांच्या जागेवर शरदचंद्र पवार हे पंतप्रधान झाले असते, परंतु शरद पवारांच्या एका वेगळ्या राजकारणामुळे त्यांनी जे काँग्रेस सोडली, परत काँग्रेसमध्ये, काँग्रेस सोडली, परत काँग्रेसमध्ये गेले, परत काँग्रेस सोडली, नवीन पक्ष काढला आणि जे त्यांचं जे राजकारण राहिलेलं आहे त्या राजकारणामुळे शरदचंद्र पवार साहेबांची एक मोठी क्षमता असून एक अत्यंत हुशार आणि प्रशासनीय आणि अत्यंत अभ्यासू नेता आहे आणि भारताचे पंतप्रधान होण्याची त्यांची क्षमता आहे व महाराष्ट्रीयवासियांना एक आशा होती की हे नेते शरदचंद्र पवार साहेब हे भारताचे पंतप्रधान होतील आणि म्हणून महाराष्ट्राच्या लोकांची अपेक्षा शरदचंद्र पवार साहेबांनी पुरी केली नाही. तर म्हणजे आणि अजूनही एवढं वय झालेलं आहे आणि एवढा दीर्घ आजार आहे, मोठा आजार आहे, तरी शरदचंद्र पवार राजकारणामध्ये सक्रिय आहेत. मला असं वाटतं की सक्रिय राजकारणामध्ये शरदचंद्र पवार साहेबांना राहावंच लागेल, कारण त्यांचा जो प्रचंड असणारा परिवार आणि त्या परिवाराचे असणारे उद्योग म्हणजे त्यांचे असणारे कारखानदारी उद्योग आणि त्यांचे असणाऱ्या मोठ्या मोठ्या संस्था, त्यांच्या असणाऱ्या त्या वेगवेगळ्या क्षेत्रामधले त्यांचा परिवारामध्ये असणारे, राजकारणात असणारे काही लोक, काही धंद्यापासून असणारे, काही कारखानदारीमध्ये असणारे आणि अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांच्या परिवाराची अनेक मंडळी कार्यरत आहेत. म्हणजे जावई असेल, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांची नातवंड, त्यांचे भाऊ, त्यांच्या बहिणी, त्यांचा सगळा परिवार, याच्यातले काही थोडे अपवाद जर सोडले तर बहुतेक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्यावर कोणाच्यावर काहीतरी बालांट येतं आणि मग अशा अवस्थेमध्ये एक परिवाराचा एक मोठा कारभारी म्हणू असा एक त्यांचा माननीय शरद पवार साहेब यांना सत्तेमध्ये राहणंच गरजेचं आहे. आणि विरोधी पक्षामध्ये राहायचं, काही माणसं सत्तेमध्ये पाठवायची काही आणि आपण विरोधी पक्षात राहायचं किंवा सातत्याने राजकारणामध्ये राहायचं. जरी शरदचंद्र पवार साहेबांना स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री होता आलं नाही किंवा यापुढील काळात देखील संभावना कमी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब हे स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री बनवतील अशी शक्यता फार कमी आहे. आणि म्हणूनच त्यांना आपल्या परिवारामध्ये कुणा ना कुणी काहीतरी वेगवेगळ्या कारणाने धोक्यामध्ये येत असतात आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी शरदचंद्र पवार साहेबांना राजकारणामध्ये राहणंच भाग आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी शरदचंद्र पवार साहेब आणि पार्थ पवारामुळे शरदचंद्र पवार साहेबांच्यावर चर्चा सुरू झालेली आहे, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक्रांती यूट्यूब चॅनल या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.